जय जिजाऊ, मी रे नवनाथ. आज आपण टेंभुर्णी या शहरामध्ये आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक निघाली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर यांनी एक आक्षेपार्ह विधान केलं आहे. ते म्हणतात की तीनशे चळ तीनशे चाळीस कलम हे एस सीसाठी असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही, अशा आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर या राज्यातील अथवा या देशातील एकही ओबीसी नेता त्यांच्या विधानाचा निध निषेध करताना कुठे दिसला नाही. तर दुसरीकडे माढा माढा लोकसभाचे बी एम पीचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घ्या घेणार आहेत.
जय जिजाऊ, जय भीम. मी Mahendra Vitthal Sonawane, Madha Lok Sabha B M P I अध्यक्ष. महादेव जानकर हे आता सध्या आडगळीला पडलेले आहेत आणि त्यांना आर एस एसच्या मोहन भागवतांना खुश केल्याशिवाय त्यांना एखादं महामंडळ किंवा मंत्रिपद किंवा आमदारकी मिळणार नाही. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकराविषयी एवढं विधान केलेलं आहे त्यांनी, मी त्याचा निषेध करतो. त्यांनी असं विधान केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलम हे एस सीसाठी लिहिलं आणि आमच्यासाठी काहीच लिहिलं नाही. तर महादेव जानकराला संविधानाचा अभ्यास करण्याची गरज आहे. महादेव जानकरांनी संविधानाचा अभ्यास करावा. बाबासाहेबांनी तीनशे चाळीस कलम हे ओबीसीसाठी लिहिलं आणि ओबीसीमध्ये मराठा, ओबीसी आणि धनगर बी आहेत त्यात. आणि महादेव जानकरांनी तीनशे एक्केचाळीस कलम हे बाबासाहेबांनी एस सी कॅटेगरीसाठी लिहिलं आणि हे महादेव जानकरांना माहीत नाही का? महादेव जानकर हे जाणून बुजून विधान त्यांनी निषेधार्थ विधान केलेलं आहे. महादेव जानकरांना आता आडगळीला पडल्यामुळे कुठेतरी त्यांना काहीतरी मिळावं ह्यासाठी मोहन भागवतांच्या ते पाय चाटत आहेत आणि महादेव जानकरांनी असं विधान करू नये परत, हा आमचा त्यांना इशारा आहे आणि त्यांनी संविधानाचा अभ्यास करावा, एवढं बोलतो आणि थांबतो.
पंकजा ओबीसी नेत्यामध्ये पंकजा मुंडे असतील अथवा पंकजा मुंडे यांनी यापूर्वी असं विधान केलं होतं की आम्हाला सत्तेत जाऊन संविधान बदलायचे आणि त्याच पद्धतीचं जानकरांचं विधान आहे, याकडे कसं बघता?
हे आर एस एसचं सरकार आहे आणि हे सरकार संविधान बदलाच्या मार्गावरच आहे. त्यांनी संविधान त्यांचं तयार केलेलं आहे आणि ह्या संविधानाला आम्ही धक्का लागू देणार नाही. पण हे जे सगळे आर एस एसचे लोक आहेत, मोहन भागवत असतील किंवा पडळकर असतील किंवा जानकर असतील किंवा मुंडे असतील, हे सगळे बाबासाहेबांविषयी बेताल वक्तव्य करून संविधान बदलण्याची भाषा करतात. पण संविधान आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्ही बदलू देणार नाही आणि ह्यांचा अजेंडाच आहे संविधान बदलण्याचा. ह्यासाठी सर्व बहुजन समाजाने एकत्र येऊन ह्याला उत्तर दिलं पाहिजे सडेतोड, तरच हे वक्तव्य बंद होईल.
जे स्वतःला ओबीसीचे नेते म्हणतात असे लक्ष्मण हाके असतील अथवा टी पी मुंडे असतील अथवा बबनरावजी तायवाडे असतील, हे हे जे ओबीसी नेते आहेत, यांनी जानकरांच्या वक्त वक्तव्याचा निषेध का केला असेल?
ते जानकाराचेच लागबंदी आहेत, त्याच्यामुळं ते निषेध करत नाहीत. आणि जानकारांना संविधान माहितीच नाही, त्यांनी संविधान वाचावं. दुसरी गोष्ट, ओबीसीमध्ये मराठा समाजाला जर या लागला तर ह्यांची तळपायाची आग मस्तकाला जाते आणि हे ओबीसी सोडून व्ही जे एन टी सोडून एस सीमध्ये घुसून एस सीच्या मतदारसंघावर हे आपला हल्ला करायला लागलेत, ते तिथं उभा राहायला लागलेत. ह्यांना O B C V J N T सुद्धा पुराणा. आणि हे बाबासाहेबांना म्हणतात की आमच्यासाठी काहीच लिहिलं नाही. बाबासाहेबांनी तर संपूर्ण देशासाठी बहुजनासाठी संविधान लिहिलं आणि हे बोलणं म्हणजे बराबर नाही त्यांचं, मी त्याचा निषेध करतो.
ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री भरसभेत म्हणत होते की आमचा डी एन ए ओबीसीचा आहे, परंतु दुसरीकडे डॉक्टर मायकल बामसेट यांचा जो डी एन ए रिपोर्ट आहे तो D N A D N A report असं म्हणतो की हे ब्राह्मण जे आहेत ते विदेशी आहेत, या यांचा इथं इथल्या भारतीयांशी मूळ संबंध नाही, ते युरेशियातून विदेशातून आलेले आहेत. तर त्यावेळी दुसरीकडे जे ओबीसी नेते आहेत राज्यातले अथवा देशातले, त्यावेळी एकाही ओबीसी नेता असं म्हणला नाही की ब्राह्मणांचा आमचा डी एन ए एक नाही अथवा जे देवेंद्र फडणवीस बोलतात ते चुकीचे बोलतात. तर मग या आपले राज्यातले ओबीसी नेते का चुका का असे शांत बसले असतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतात?
हा, ते ओबीसी नेते जे आहेत ते जर आर एस एसच्या ब्राह्मणाच्या विरोधात जर बोलायला लागले तर त्यांच्या पाठीमागे E D C B I लावली जाते. त्यामुळे ते त्यांच्या मोठे मोठे कारखाने फॅक्टरी आहेत आणि ते संपत्ती वाचवण्यासाठी ते खरं असून ब्राह्मण हा विदेशी आहे आणि तो आपल्या बहुजन समाजाचा आणि त्याचा कुठला डी एन ए आपला मॅच होत नाही, हा खरा रिपोर्ट आहे. तो परदेशातून आलेला आहे, ब्राह्मण हा विदेशीच आहे.
ब्राह्मण हा विदेशी असताना पण इथल्या लो इथल्या देशवासियांशी तो आमचं नातं जुळतो, त्यावेळेस लोकांनी विरोध केला पाहिजे ओबीसी नेत्यांनी, तर असं का होत नसेल?
ते ओबीसीच्या मतावर निवडून येतात ना, त्याच्यामुळं आर एस एसवाले ओबीसीच्या मतावर निवडून येते, त्यामुळे ओबीसीला त्यांना जवळ करावं लागतं. कधी ओबीसीला टार्गेट करतात, कधी एस सीला टार्गेट करतात, कधी आमच्या मुस्लिम बंधूंना टार्गेट करतात. हे त्यांचं ब्राह्मणांचं षडयंत्रच आहे. आणि सत्ता भोगणे हा त्यांचा जाती जातीत भांडण लावून सत्ता भोगणं हा त्यांचा हेच आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं जे काँग्रेस आहे, भाजप आहे, ते ब्राह्मणाचीच पार्टी आहेत आणि दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. काँग्रेस गेले की भाजप येते आणि भाजप गेले की काँग्रेस येते.
दुसरीकडे आता असं असं ओबीसी नेत्यांना आव्हान करू इच्छिता का त्यांचा डी एन ए तुम्ही एकदा चेक करून त्या जनतेसमोर त्याचा रिपोर्ट सादर करावा?
हा, ओबीसी नेत्यांनी डी एन ए टेस्ट करावा आणि जनतेसमोर मांडावा की बाबा आपलं आणि ब्राह्मणाचं नातं जुळत नाही, ब्राह्मणाचा डी एन ए हा वेगळा आहे, ओ ते बाहेरून आलेले आहेत, तर ओबीसी नेत्यांनी ते पुढाकार घेऊन करायला पाहिजे. आणि मी परत एकदा महादेव जानकरांना इशारा देतो की तुम्ही महादेव जानकर साहेब एक टर्म तुम्ही मंत्री राहिलेला आहात, एक टर्म तुम्ही आमदार राहिलेला आहात, तरी तुम्ही संविधान परत एकदा तुम्ही संविधानाचं वाचन करावं आणि तुम्ही वक्तव्य करावेत. अशी बेताल वक्तव्य जर केली तर आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही सडेतोड उत्तर देऊ.
अशा प्रकारे महेंद्र सोनवणे यांनी महादेव जानकर यांना इशारा देत त्यांचा त्यांचा डी एन ए चाचणी करून त्याचा रिपोर्ट हा जनतेसमोर ठेवावा असं आवाहन केलेलं आहे. बघूयात महादेव जानकर काय निर्णय घेत आहेत.